काय OSD आहे काय काय स्वतःला शहाणा समजत. मुख्यमंत्र्याला पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर. नाटकं मी ऐकून घेणार नाही आणि मराठ्यावर होणारा अन्याय मी सहन करून घेऊ शकत नाही. नाही नाही, उपोषण असं कसं स्थगित होईल? असं कसं स्थगित होईल उपोषण? त्यांनी जाहीरपणानं मुख्यमंत्री साहेबानं, फडणवीस साहेबांना जाहीरपणानं इथं प्रत्यक्ष त्यांचे कोणी लोक पाठवून प्रत्यक्ष सांगावं की किती दिवसात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायलेत का लगेच करायलेत. हे दोन प्रकार आहेत. किती दिवसात करायलेत का लगेच करायलेत, गुन्हे किती दिवसात मागं घ्यायलेत, कोणचे घ्यायलेत, हैदराबादचं गॅझेट लगेच घ्यायला लागलेत का किती दिवसात घ्यायला लागले. मराठा आणि कुणबी एकच आहे. कायदा पारित करण्यासाठी आधाराची गरज होती, 57 लाख नोंदी मिळालेल्या, ते किती दिवसात करणार? म्हणजे ज्या काय ठरलेल्या विषय आहेत ते किती दिवसात करायला हे प्रत्यक्ष तर कळालं पाहिजे. आम्ही पहिल्यापासूनच सांगतो ना, आज थोडं सांगतो. माझा माझ्या समाजाचा राजकारण अजेंडाच नाही आमचा. आमचे लेकरं आम्हाला मोठे करायचे, त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी हे आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे, मी पहिल्या दिवसापासून तेच बोलतो, त्या व्याख्येप्रमाणे ते असावी. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होताना आम्ही जी ज्या दिवशी वाशीमध्ये अधिसूचना काढली त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणेच, त्या अगोदरही तेच सांगितलं होतं आम्ही, आणि त्या पद्धतीनं ती असावी एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी काय आमचं, बाकी काय म्हणणं आहे, आमचं काय हट्ट नाही. ते सांगावं स्पष्टपणाने, उपोषण होईल ना स्थगित, पण ते सांगितल्याशिवाय कसं, किती दिवसात करायलेत का लगेच करायलेत, हे अनेक प्रश्न आहेत त्याच्यात. आम्ही तर तेच मागतोय द्या म्हणून, बाकी काय म्हणणं आहे आमचं.
सगळी सोयऱ्यांच्या संदर्भात जो एक नोटिफिकेशन काढलेला आहे त्यावर कारवाई सुरू आहे आणि लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल आणि सोबतच OBC समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही, त्या नेत्यांशी चर्चा करून सकारात्मक पाऊल टाकलं जाईल असं ते म्हणाले.
नाही, OBC नेते समजूनच घेत नाहीत. सगळ्यात मुळात म्हणजे OBCला धक्काच लागत नाही किंवा OBCचा काही संबंध याच्याशी येत नाही, कारण मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे. उगं ते आडेओढे घेतात आणि जाणून बुजून तेढ निर्माण राज्यात करायला लागले. म्हणजे हे सुद्धा लय महत्त्वाचं आहे. हां, काही काही तर त्यांना तिकडं प्रसिद्धी मिळत नाही, इथं मीडिया आहे म्हणून इकडंच बसायचं म्हणतात आंतरवालीतच. काय काय तर जसं काय त्यांचे गावं जळाले तिकडं, असं म्हणजे काही काही ऐकायला तर नवीनच, जिकडं मराठी करते तिकडंच त्यांना करायचं असं आहे ते. असं नसतं. म्हणजे काय याला काय म्हणतात मग, समजा तुम्हाला इथं करायचं म्हणल्यावर त्याचा अर्थ काय होतो, जातीय तेढ नाही होत का? मुद्दाम तुम्हाला जातीय तेढ निर्माण करायचा आणि नाव आम्हाला ठेवता जातीवादी आहेत म्हणून आम्ही, आणि तुम्ही म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही. मग याला काय म्हणतात? जाणून बुजून जातीवादच म्हणतात ना. आणि स्वतःला लय प्रगल्भ विचाराचे ओबीसी नेते म्हणून घेते स्वतःला, आणि इकडं बसणार आणि तिकडं बसणार. आणि जरी संवैधानिक अधिकार असला तरी पण काय असं जिथं तेढ निर्माण होईल तिथं बसणार का? काय विचार आहेत बघा ना यांचे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार देशाला सांगत पळत येत, नुसते भाषणं ठोकीत. काय यांचं बघा ना. हे सरकारचंच जाणून बुजून षडयंत्र आहे सरकारचंच. सरकारने आणखीन एक काल परवा षडयंत्र केलं आहे सरकारनं. आम्ही मुख्यमंत्र्याला खूप चांगलं मानतो आत्तापर्यंत, इथून पुढेही मानणार आहेत शिंदे साहेबाला. त्यांचा OSD तर आमचे लोक पार दिल्लीपोत घेऊन पळायला. आता आम्हाला कळतं सगळं, कोणाच्या गाड्या येतात वापरायला काय आहेत. आता नवीन काय षडयंत्र रचलंय मुख्यमंत्र्यांच्या OSDनं काय माहीत. आता दिल्लीला जायला लागलेत आमचे काय काय बांधव. आता त्यांचा काय दोष नाही, त्यांना बकरा करायला लागले. पण आता हे काय डाव रचेला आहे मुख्यमंत्र्याचं OSD मुख्यमंत्र्यासंग राहतो, मराठ्यांचा मुख्यमंत्री आहे. पण मात्र मुख्यमंत्री मराठीचे असूनही त्यांचे OSD मात्र त्यांच्या जातीकून ओढतात. हसून खेळून गोड बोलतात, पण कार्यक्रम प्रत्येक वेळेस मराठ्याचा लावतात. 2-4 वेळेस झाले त्यांचं आता असं, एकदा दोनदा नाही. कशाला त्याला म्हणा त्या मुख्यमंत्र्याच्या OSDला तेल होते तो मराठ्याच्या अन्नात, राय गपचीप. आता तर आमचे लोक दिल्लीपर्यंत न्यायला लागले षडयंत्र, काय रचून आणलं काय नाही कळन थोड्या दिवसात उघडं पडल 100%. सगळ्याला सगळं माहीत असतंय, कोण कुठं जातो, कोण कुठं उतरतो, विमानतळावर जायला कोणाच्या गाड्या आहेत, आणून नेऊन सोडायला कोणाच्या आहेत, कोण कोण सोबत आहेत.
का ते काय षडयंत्र आहे?
मुख्यमंत्र्याला तर आम्ही खूप चांगलं मानतो ना आम्ही.
ते षडयंत्र काय आहे?
आता उघडं पडल ना, आता माहीत नाही ना, 1-2 दिवसात होईल माहीत आम्हाला. हे तर माहीत झालं ना, ही काय साधी सोपी गोष्ट आहे का एवढं माहीत होणं? पण हे पण इतकं सरकारच्या सगळ्या संस्था यंत्रणा असून आमच्यासारख्या गोरगरिबाच्या पोराला जर हे माहीत होतंय, आणखीन काय पाहिजे? मुख्यमंत्र्याला आम्ही खूप चांगलं मानतो, इथून पुढेही मानणारे, तिथून मागेही मानत होतो आणि आजही मानतो मी तर. परंतु त्यांचे OSD असे लोकाला घेऊन पळ दिल्लीला. आता मुंबई संपली, आता दिल्लीपर्यंत घेऊन चालले आता. तिकडून काय बनवून आणतात काय माहीत, काय आणलं असं साचा बनवून, काय मला बदनाम करण्यासाठी किंवा माझ्या मराठ्याला बदनाम करण्यासाठी काहीतरी आणलं असणार आहे ना बहुतेक. आता ते त्यांना जाणाऱ्याला बोलून उपयोगच नाही, कारण हे षडयंत्र सरकार घडून आणताय ना, ते काय बळीचे बकरे करणार आहेत त्यांना. आम्हाला कालच माहिती मिळाली 2 दिवसापासून अमुक चालू आहे तमुक चालू आहे, पण डिटेलमध्ये होईल आज उद्या 2-1 दिवसात होईल माहिती. काय सरकार, काय OSD, अरे चांगलं करायचं कामं करा. काय OSD आहे काय काय स्वतःला शहाणा समजेत. अरे बाळा चांगलं करायचं कामं करा.
नाही, मागच्या
फुटलेल्याला जवळ करता, फुटलेल्या लोकाला जवळ करता, समाजाला जवळ करा, माया मराठ्याला गोरगरिबाला काय मोठेपण आहे तुम्हाला त्याच्यात. ठीक आहे, तुमचं तुम्हाला लख लाभ, मला काय त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, फक्त माहिती मिळाली आणि ती खात्रीलायक आहे, ती खोटी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. विमानतळावर सगळे CCTV आहेत, अमुक आहे तमुक आहे, सगळं आहे. उतरलं आहे कोण, कुठं उतरलं आहे, काय केलं आहे, आपण खोटं बोलत नसतो. मुख्यमंत्र्याला बदनाम करायचं काम दिसतंय OSDचं बहुतेक.
या षडयंत्राचा काय परिणाम होईल असं वाटतं?
ए परिणाम मायावर काय परिणाम होणार आहे आणि माझ्या समाजावर बी काय होणार आहे त्या षडयंत्राचं? काही असू द्या म्हणतो ना मी तुम्हाला, काही बनवलेला आणून असू द्या, काही प्रेस घ्यायच्या सांगितलेलं असू द्या, काही सांगितलेलं असू द्या, मराठा बदनाम होईल असा समोरचा बी शक्यतो आमचाही कोणी असला maharashtra ला तरी प्रयत्न करणार नाही. समाज जिथं बदनाम होईल ते शक्यतो आमचाही समोरचा करणार नाही. सरकारनं म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी OSDनं किती प्रयत्न केले तरी पण मुख्यमंत्र्याला पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर उगाच घेऊन फिरतो का मग इकडं तिकडं? जाऊ दे तो विषय, समोर आल्यावर बघणारच आहे समाजसुद्धा. आता समाज तरी किती दिवस गप्प बसेल मग, वेळोवेळी जर असंच व्हायला लागलं तर.
तुम्ही मागच्या आंदोलनाच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे षडयंत्र रचत होते असं थेट आरोप केलेले होते. आता यावेळेस मुख्यमंत्र्यांची निकटवर्ती करताय, म्हणजे हे या तुमच्या उपोषणाच्या वेळेस तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यासाठीच हे
100% 100% खेळवी दे, 100% खेळवी दे. यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांसुद्धा माणूस आहे त्यांच्या संग येत. मी बोलता बोलता ते विसरून गेलो, त्यांचासुद्धा एक माणूस आहे ना, त्यांचा पण माणूस. आता हे माया पाठीला पण झाले आणि माया समाजाच्या पाठीलाच पण झाल्या या गोष्टी. माणूस फोडला, फोडायचा, घेऊन जायचा आणि ते करायचं. मग हे घडलेलं आहे, आता हे घडणारच आहे बहुतेक. हे आता वाचू द्या, येईन ना समोर. आता तर अर्धवट समाजासमोर आलंच. आता ज्या दिवशी ते बसतील हे घेऊन गाबाळ काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की हे सरकारनं बनवून दिलं सगळे दिल्लीला आणि मुंबईला, आणि हे बनवून देऊन आता हे सुरू आहे. आजच लक्षात आलं आमच्या ते, म्हणून समाजाला सांगून टाकलं, थांबले तर ठीक, समाज काय नाही, पण समाज प्रत्येकच वेळेस बदनाम करायला समाज तरी कवर गप्प बसणार आहे.
तुम्ही उपोषण स्थगित करावं असे त्यांनी आवाहन केलं आहे. आता या क्षणाला तुमची भूमिका काय असेल, तुमचं त्यांना सांगणं काय?
नाही नाही, मी शिंदे साहेबालाही सांगतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांसुद्धा मी असं स्थगित करू शकत नाही आहे, कारण हे डिटेलमध्ये काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत की तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी लगेच करणार आहेत का किती दिवस लागणार आहेत, केसेस लगेच मागं घेणार आहेत का किती दिवस लागणार आहेत, हैदराबादचं गॅझेट लगेच घेणार आहेत का त्याला किती दिवस लागणार आहेत, हे मला डिटेल आणि माझ्या समाजाला माहीत झाल्याशिवाय मी मागं कसं घ्यायचं. मराठा आणि कुणबी एकच आहे. त्यावेळेस तुम्हीच म्हणले होते कायदा पारित करायला आधार पाहिजे, मग आता 57 लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे. ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या त्या बघू द्या ना. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेली व्याख्या तुम्हाला मान्य आहे त्यावेळेसही, आताही मान्य आहे, तर मग ती घेतली का? घ्या म्हणलो तर आम्ही तुम्हाला नुसती घेतली घेतली म्हणताय. मग तेही सगळं क्लिअर झालं तर बस स्थगित करायला आम्हाला कुठं अडचण आहे? आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला वाक्य नाही पाहिजे. आणि तुम्ही असंच खेळलं ना की माझं शेवटचं एखादं दिवस उपोषण असणार. मी काय मोकळा नाही बार बार उपोषण करायला. मी डायरेक्ट विधानसभेच्या तयारीला लागेल आणि समाजाला लागेल. तुम्ही जर असंच खेळत राहिले मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आम्हाला, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला आहे, इथून मागेही ठेवला होता, आतासुद्धा उपोषणाचा काळात ठेवला, पण हे उपोषण सुरू आहे तवरच तुम्ही सांगावं. आणि एकदा जर हे उपोषण थांबलं तर मी पुढं ऐकणार नाही. मी डायरेक्ट आणि माझा समाज आम्ही विधानसभेच्या तयारीला लागणार. फिरून बोंबलायचं नाही आमच्या नावानं.
तुम्ही आत्ता षडयंत्र रचलं जाते असं सांगताना OSD आणि काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा एक माणूस आहे सांगितलंय. नेमका आता महाराष्ट्राला प्रश्न पडेल की तो OSD कोण आहे ते तुम्हालाही कळलं असेल.
समाजालाही माहिती आहे मागं 15 लाख वाटायला कोणचा OSD निघाला होता. हमेशा हमेशा मध्ये मध्ये बुळबुळ कोण कोण कोण, थांबा ना, नावच घेईल. आणखी पुढचं षडयंत्र लक्षात येऊस तर जर पुढचं षडयंत्र त्यांनी थांबविलं तर मग कशाला नाव घ्यायचं? नाही थांबलं तर धडाधड नाव घेऊन टाकू. 3 नाव आलेत आमच्यापाशी घेऊन पळणारे. परत मिनिस्टरच्या गाड्या त्यांना वापरायला दिल्या फिरायला, तेही तिथपर्यंत आलं आहे. कोणत्या मिनिस्टरच्या दिल्यात काय माहीत आता, ते माहिती येईल आमच्याकडं. जर पुढचं दिल्लीला जाऊन काय काय बाखळा खोटा तयार केला आहे, काय केला आहे, हे एकदा सांगायचा जर प्रयत्न केला तर धडाधड नावं घेणार आम्ही. आणि ते इथं शांत बसले तर चांगली गोष्ट, नाही बसले तर आम्ही नाव घेऊ.
आत्ता तुम्ही जे सांगितलं की हे सगळं जे टाईम बाउंड कार्यक्रम जे आहे सांगावा सरकारनं असं म्हणताय, तर ते प्रत्यक्ष येऊन का तिथून पत्र पाठवलं तर किंवा लेखी दिल्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेणार आहात, त्या संदर्भातली तुमची भूमिका काय?
नाही तर प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय कसं, त्यांचे मंत्रिमंडळाचे लोक कोणी येऊन प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कसं मराठ्यांनी विश्वास ठेवायचा कोणावर? आम्ही आंदोलक आहेत, आम्ही हमेशा विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवण्याचं काम असतं आंदोलकाचं. मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, उपमुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, सरकारवर विश्वास ठेवणं हे आंदोलकाचं काम असतं. आणि आम्ही विश्वास ठेवला आहे, करायचं का नाही ते बघ. आम्ही थोडे दिवस करू उपोषण, आम्ही तरी किती दिवस करणार? कारण तुम्ही जाणून बुजूनच जर आम्हाला मारायला निघाला असताल, लागतील विधानसभेच्या तयारीला गोरगरीब सगळे मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन, सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्यासोबत आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे मुद्दे सांगितले सरकारला आता या प्रेस कॉन्फरन्सद्वारे, तर त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन तुमच्याशी चर्चा करावं, टाइम बॉन्ड लिहावं आणि मग त्यानंतर तुम्ही या उपोषणासंदर्भातला निर्णय घेणार का, या हे आम्हाला.
प्रत्यक्षच बोललो ना मी सुद्धा, प्रत्यक्ष चर्चा केल्यावरच होईल ना. असं लांबून गोळ्या हाणून होत असतं का? एवढा मोठा विषय मराठ्याच्या आयुष्याचा आहे, भविष्याचा प्रश्न इतका मोठा, ते कुठं लांबून गोळ्या आणून होतं का? प्रत्यक्ष चर्चा करून होईल ना. माझं म्हणणं आहे बाबा, प्रत्यक्ष चर्चा करून तुम्ही हे विषय गोडी गुलाबीनं हाताळा, उगं तयाऱ्या नका करू. इकडून जाळं रचून ठेवीन, तिकडं जाळं रचून ठेवीन, षडयंत्र रचून ठेवीन, याला घेऊन इकडे हिंडन, मुंबईला हिंडन, दिल्लीला हिंडन, विमानाने हिंडन, षडयंत्र नका करू, तुम्हाला लय मागात पडत. मी बार बार सांगतो तुम्हाला लय मागात पडत.
एक शेवटचा प्रश्न, आज जे जे मुद्दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहेत त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे का?
हे बघा, मी असं स्वभावाचा माणूस आहे, मला आणि माझ्या समाजाला आम्हाला पाहिजे आरक्षण, मग ते कुणीही द्या, आमचं असं धोरण आहे. आमचा शिंदे साहेबाबरोबरती आजही विश्वास आहे, सरकारवरती आजही विश्वास आहे. आम्ही मागंही सांगितलं, देवेंद्र फडणवीस काय शत्रू नाही आहेत आमचे, मागंच सांगितलं का आज थोडं सांगायला मी 10 महिन्यापासून सांगतो, पण ते काड्या करतात, मग त्यामुळं आपल्याला नाही जमत. जातीची माया आणि आरक्षणाच्या विरोधात बोललो की मी खपून घेत नाही आणि ऐकून घेत नाही कोणाचं. त्यांनी हे सगळं बंद करावं, ते काय शत्रू आहे का आमचे? अहो मागं आरक्षण दिलं तर याच मराठ्यांनी सगळं मदत केली ती त्यांना सगळ्यांना. आमचा सगळ्यावरच विश्वास आहे. आम्हाला आरक्षण द्या, आम्ही काय सांगितलं पहिल्यापासून, कुणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. मराठी त्याला डोक्यावर घेऊन नाचते, आमचं हे म्हणणं आहे. नाटकं मी ऐकून घेणार नाही आणि मराठ्यावर होणारा अन्याय मी सहन करून घेऊ शकत नाही. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.